सूत्र नंबर अकरा, नारद भक्ती सूत्र. लोके वेदेषु तदनुकूलाचरणम, लोके वेदेषु तदनुकूलाचरणम. भक्तीच्या अनुकूल जेवढे असेल तेवढेच आचरण करावे. काही काही लोक विचारतात साधना मिळाल्यानंतर, साहेब आम्ही एक दोन तीन तास आम्हाला याला लागतात देवपूजेला. मला कशाला लागतात एवढं? एक एक देवाला घ्यायचं, त्याचे कपडे काढायचे, त्याला घासून पुसून स्वच्छ करायचं, गंदगीन लावायचं आणि त्याला ठेवायचं, मग दुसरा देव काढायचा. मला एकदम समजा ताटात घेतले तर हा हा तसं सामूहिक स्नान नाही, ठीक आहे, वेळ नाही वाचवायचा म्हणले साहेब, हे भक्तीमध्ये बसत नाही, बरं ठीक आहे, ऑल राईट. कपडे गिपडे सगळे एक दोन, आणि नंतर आम्ही पोथी वाचतो, शिवलीलामृतापासून सत्यनारायणापर्यंत आमच्या कथा चालतात, एक तीन चार तास लागतात. साहेब साधना कधी करावी? पुन्हा संध्याकाळी पाठ असतो, आणि आजकाल मंदिरामध्ये विष्णू सहस्त्रनाम पोथ्या चालतात, सुंदरकांड चालतं, कुठे दासबोध पारायण चालतं, तिथेही जावं लागतं. साहेब साधना कधी करावी तुमची? हे आधी सांगत नाही, साधना मिळाल्यावर सांगतात. आणि पुन्हा आमच्या गुरुने एक मंत्र दिला आहे, त्याचं काय करावं आम्ही, आणि त्या गुरुचं काय करावं? आता काय सांगावं? आता मी त्यांना सांगितलं तुम्हाला वेळ किती आहे जीवनात एवढं सांगा मला, आणि वेळ किती आहे, किती देऊ शकता, आणि प्रमुख कोणत्या कामाला दिला पाहिजे, हे टाइम मॅनेजमेंट तुम्हाला आलं पाहिजे. आपल्या हातात वेळ किती, आपले श्वास किती, आपले कामं किती रेंगाळले ते, आणि किती अत्यावश्यक आहे आता करणं. एक श्वास जास्त मिळणार नाही, मी सांगितलं, एक क्षणही जास्त मिळणार नाही. प्रभू क्षणाक्षणाला ह्या विश्वाच्या वस्तूंच्या माध्यमातनं आपली आभा प्रकाशित करतो, स्वरूप प्रकाशित करतो, त्याच्यावरती दृष्टी ठेवायचे आणि प्रकृतीच्या पंखावर उड्डाण करायचंय आपल्याला. प्रभू पाहायला माध्यम हे जगतच आहे, जगदीशाला जगतामधून पाहायचंय प्रत्येक क्षणाला. आता तुम्ही कशातही तुमचं जर नष्ट करू लागाल, तुमच्या कामामध्ये त्या क्षणामध्ये प्रभूला पहा, प्रत्येक पान प्रत्येक फुलामधून प्रभूला पहा, श्वासांमध्ये प्रभूला पहा, सगळ्यांमध्ये प्रभूची आभा पहा, चैतन्य त्याचं पहा. तर तुम्हाला वेळ किती आहे तेवढं आचरण करा. आता समजा तुम्हाला दोन तास साधनेला द्यायचे असेल, एक तास चालतं तुमचं ते फटार फटारला. बाप्पा साहेब माझे गुरु मोदीजी महाराज इंदोरकडे काशीला सहा महिन्याकरता होते ज्ञानयोगामध्ये. मोदीजी महाराजांनी एकदा सांगितलं, तीन माध्यमातनं सांगितलं बाप्पासाहेबाला की बाप्पासाहेब फार जुन्या काळातले पठडीतले, वैश्यदेव नैवेद्य अगदी जुने जे ब्राह्मण करत असतात ना त्या पठडीतले होते. दोन तीन तास पूजा, मंत्रजप, पाठ पठन ते काढायचे. मोदीजी महाराजांनी एकदा सांगितलं, हे पहा, ज्या वर्गात तुम्ही बसलात त्याच विषयाचा त्याच वर्गातला अभ्यास करा. आता ज्या वर्गाच्या म्हणजे खालच्या शिक्षणामधून तुम्ही इथपर्यंत आलात, पुरे झालं. आता त्या वर्गाचे धडे गिरवा, मागचे नाही, पुढे मागे नाही जायचं. यांना समजलं नाही, कारण गुरु डायरेक्ट बोलणारे नव्हते. बाप्पासाहेब मला फार कमी डायरेक्ट बोलत. हे आमचंच थोडंसं एक भानगड झालेली आहे, थोडंसं डायरेक्ट. कधी बाप्पासाहेब एक गोष्ट सांगायचे पहिल्या दिवशी, आम्ही लक्षात घ्यायचं बहुतेक हे असंच करावं, असं करावं, करा म्हणत नसत, असं केलं तर चालू शकतं, म्हणजे असं जनरल बोलायचे कुठल्या तरी याच्यात, आणि दुसऱ्या दिवशी उलट बोलायचे. म्हणलं बाप्पासाहेब तुम्ही काय करायला सांगितलं आम्हाला? पहिल्या दिवशी सांगितलं करा, दुसऱ्या दिवशी आम्ही अर्थ काढला नका करू, आम्ही काय करावं? अक्कल पाहिजे म्हणले त्याच्यासाठी, बुद्धीमध्ये अक्कल पाहिजे. आणि मग हसायचं, पहा ना काय होतंय, करायचं की न करायचे ही अक्कल पाहिजे, सांगतच नसत. तिकडे मोदीजी महाराजांनी एकदा सांगितलं, शेवटी एक पत्र आलं बाप्पासाहेबांना इंदोरहून काशीला, सकाळी उठा, एका यज्ञपुरुषाचे दर्शन होईल. रात्रभर झोपलेच नाही. सकाळी सहा वाजता उठले उठले की खिडकीतून एक यज्ञपुरुष प्रगटला, मांडी घातलेली, आणि तीन वाक्य बोलला. तीनदाच बोलतात गुरु, एकदा किंवा तीनदा, बरं का, लक्षात घ्या. सद्गुरू हे भागवत गुरु नाही, भागवत गुरु तर किद्दाही तुम्ही भागवत ठेवा सुरू, तसं नाही त्यांचं.
एकदा किंवा तीनदा, नाही तर आऊट तो त्या रिंगणातनं, जन्मभर आऊट. तर त्यांनी सांगितलं, आकाश में गमन करने वाले सिद्ध पुरुषों का कहना माना करो, आकाश में गमन करने वाले सिद्ध पुरुषों का कहना माना करो, आकाश में गमन करने वाले सिद्ध पुरुषों का कहना माना करतो. आता यांना काही कळच ना मी काय करीन म्हणून बाप्पासाहेबाला. शेवटी एके दिवशी मोदीजी महाराजांचं पत्र आलं की हे सोडित नव्हते, गपचूप करत होते. दोन तीन तास जर याच्यात गेले तर ज्ञानयोगात पारंगत कशी होतील मला सांगा ना. मोदीजी महाराजांनी सांगितलं, घोकलेलं शिकलेपर्यंत सकाळी उठल्याबरोबर विसरून जाल, एक प्रकारचा श्रापच होता. ते म्हणले सकाळी उठतो तर मला कुठलंच काही आठवण म्हणले. मग हसले महाराज भेटल्यानंतर, कोरी झाली का पाटी? कोरी पाहिजे म्हणले पाटी, बस आता लागा म्हणले. आता आठवच ना तर काय मंत्र जप करतील, काहीच नाही, सगळं साफ झालं म्हणले. का म्हटलंय असं? भक्तीला प्रेम वाढीला आणि प्रेमाचे जे मी स्टेजेस सांगितले या वाढीला जे अनुकूल आचरण तेच मान्य, बाकी नाही. मेडिकलचा अभ्यास करताना दुसऱ्या वर्गात असेल तर पहिल्या वर्गाचे अभ्यासक्रम त्याज्य त्याज्य, तुम्ही काही करू शकणार नाही. म्हणून आचरण तेच करावं लागेल ज्या वर्गात तुम्ही बसलेला आहात, तेच गुरु, तेच हे, दुसरं नाही म्हणजे नाही. म्हणून एक गुरु एक ग्रंथ डायव्हर्ट झाले की कोसळले म्हणून समजा खाली, कुठलेच नाही. कोणी कोणाचे शिष्य पळवले नाही, कोणी कोणाच्या शिष्यांना उपदेश दिला नाही, ज्याचं ते, बाकी नाही. प्रघात येतो. भक्तीला अनुकूल तेवढंच आचरण. तुम्हाला टाइम किती, आणि तीन चार तास साधना आवश्यक असेल आणि टाइम नसेल तर कुठे द्यावा टाइम. मग कधी कधी मी कुठे गेलो म्हणजे मला फुलं टाकतात, रांगोळ्या काढतात, कुठे काही करतात, मी विसरून जातो सांगायचं की मला नाही आवडत हे. दोन कारणासाठी आवडत नाही. एक तर मी माझी तुलना त्या सिद्ध पुरुषांशी कधीच करत नाही.
की मी त्या लायकीचा आहे. पाया तर तुम्ही बळजबरी पडता, गपचूप बसलो, ते अगोदर तेही मी पडू देत नव्हतो. <clears throat> आपण त्या लायकीचे नाहीत. एक नंबर दोन, कोणाला उधळा? मी सुजाताला म्हणालो आणि त्याला म्हणालो, अरे फुलं उधळायची असेल त्या माऊलीवर उधळा ज्यांनी आपल्या सामर्थ्याने विश्व वाचवलं. त्या तुकारामावर उधळा ज्यांनी वैकुंठामध्ये महाराष्ट्राचा झेंडा फडकवला. ते सिद्ध महात्मे नाही आपण. मला काय की वाईट काही गोष्टी अंगी आल्या त्या अशा, मान नको, मर्तबा नको, काही वेगळे पण नको. अलौकिक नोहावे लोका प्रती, माऊली म्हणतात स्वतः, मार्गाधारे वर्तावे, विश्व मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोका प्रती. काही वेगळे पण आहे तुमच्यामध्ये, चौरंग नको, पाट नको, काही नको. मी म्हणलं मला खुश करायचं का? मला शिव्यांचे फुलं वाहत चालेल, मला ज्ञानेश्वरीला अटेंड सगळे पाहिजेत, श्रोता म्हणून समोर पाहिजे. त्यानंतर मला साधनेमध्ये सगळे पाहिजे, दिसले पाहिजेत साधना रत असताना. आणि माऊलीच्या विश्वकार्यात मला सहकार्य पाहिजे, मी खुश होईल. ते सोडून तुम्ही काहीही करा, मला विष आहे. आणि असं वाटतं ही माणसं फसवायलीत आपल्याला. यांना वाटतं हे बाप्पासाहेब कधी कधी म्हणायचे, त्या वेळ वाटतो म्हणले मी लोकांना की असं काही दिलं म्हणजे मी खुश होईल. म्हणजे काय होतं त्याचा अर्थ असा, आम्ही तुम्हाला मानतो, हम आपको मानते मगर आपका कहा नहीं मानते. तुम्ही सांगितलेलं आम्ही काही ऐकत नाही, हा तुम्हाला मानतो आम्हाला काय करायचं म्हणून घाला देव घरात आणि दरवाजे लावून घ्या, काही उपयोग नाही. मला ही दृष्टी द्यायची. भक्तीच्या अनुकूल प्रेम वाढीसाठी काय करायचं ते करा. कोणीच प्रयोग करताना दिसत नाही प्रेमवाढीचा. प्रत्येकाला प्रेमवाढीचा वेगवेगळ्या ढंगाने जावं लागेल, ते तर नाही.
ते झालं पाहिजे. म्हणून भगवान इथे तेच म्हणतात, आराध्य मिळवण्यासाठी दृढ संकल्प पाहिजे. आराध्य देव जर प्रगट व्हायचा असेल आपल्या हृदय मंदिरामध्ये, त्याची आराधना करायची असेल, दृढ संकल्प पाहिजे. मी करीलच, ते तर कधी करत नाहीत. दृढ संकल्प पाहिजे. होय मी करून दाखविले, का वाटेल ते झालं तरी मी हे करणार. उदाहरणार्थ पार्वती म्हणते, जन्म कोटी लागी रगरी हमारी, वरहु शंभू न तू रहू कुवारी. जन्म कोटी लागी रगही हमारी, वरहु शंभू न तू रहू कुवारी. किती संकल्प पाहिजे. पार्वतीला अनेक लोक गेले, तू शंभू वैराग्याची देवता, त्याच्यासाठी तप करते, मानवी काया घेऊन अवतरलीस आणि शंभूला वरायचं फार कठीण आहे. भयंकर परीक्षा, भयंकर, आई वडील सगळे विरुद्ध होते. राजघराण्यातली ही कन्यका महाखडतरतम केलं. ती म्हणे कोटी कोटी जन्म लागले तरी चालेल, नाही तर मी तशीच राहील, पण शंभूलाच पती पाहिजे मला. किती दृढ संकल्प आहे आपले संकल्प. हा, आम्हाला जुळत नाही, तुम्ही जा. ज्ञानेश्वरीला तीन दिवस आमच्या बापालाही जुळत नाही, तुम्ही जा, तुम्ही जा. याला काय काम आहे, ह्या पोराला काहीच दिसत नाही, त्याने जावं ना. जन्म कोटी कोटी जरी केले तरी मला शंभू पाहिजे म्हणजे पाहिजे. मी हे करून दाखवील अशी भीष्म प्रतिज्ञा कुठल्या साधकाची सांगा? काही झालं तरी मी टळणार नाही. पार्वतीच्या तोंडी घातलेलं वाक्य आहे. प्रत्येकजण विरोधी गेलं. मला खूप अडचणी आल्या बरं. त्यावेळेस तुमच्यासारखा वैभव नव्हतं, लहान पोरं आम्ही, बाप्पासाहेब प्रसिद्ध नव्हते, त्यांच्याकडे आबा बाबा प्रचंड लोकांनी मला विरोध केला. वारकरी संप्रदायापासून, नातेवाईकापासून, महाराज लोकांनी देखील. कुठे चाललास? आणि वडिलांना वाटलं संन्यास घेऊन गेलो तर काय करावं आपण, हे पोरगं हिमालयात जातं काय, कुठल्या महाराजांच्या नादी लागला आणि योग योग करायलाय पुन्हा. फार अवघड.
भाबट माझ्याबरोबर होता. आता भाबट हा खातगावचा, त्याच्या वडिलांनी त्याला अडवलं. ते म्हणे सोमानी येणं बरोबर, ते हुशार आहे म्हणले, ते पळून जाईल पण तू अडकशील आणि संन्याशी होशील. <laughs> भरोसाच वाटेना कोणाला. पण आमचा दृढ संकल्प होता, आम्ही हे करून दाखवणार. खूप कष्टप्रद बाप्पासाहेबांनी आम्हाला हे केलं, खूप एक प्रकारे त्रास सहन केला, कुठलीही पर्वा केली नाही. उराशी होतं की हे करून दाखवत आम्ही, बस संपलं, करून दाखवत. जन्म कोटी लागी रगही हमारी, वरहु शंभू नर तू रहू कुवारी. मी तशीच राहील, नाही मी वर एखादी कुठल्या फटीचरशी लग्न करणार. मिळाला तर शंभू, खाईल तर तुपाशी, नाही तर उपाशी. याच्यावर प्रवचन फार कुलकर्णीबाई देता म्हणतात. कर्म भट्टीत जळले पाहिजे म्हणजे उगवणार नाही. ही भट्टी पोटातली तपश्चर्येची भट्टी, त्या भट्टीत प्रत्येक श्वास जळला पाहिजे. कार्बन बरोबर पापही जळलं पाहिजे. लक्षात घ्या, ही भट्टी पेटवा, आत्मयज्ञ पेटवा, ब्रह्माग्नी पेटवा, त्या भट्टीमध्ये जाळा, म्हणजे उगवणार नाहीत. न मय्यावेशितं धियां कामः कामाय कल्पते भर्जिता क्वैता धाणा प्रायो बीजाय नेशते. भागवत दहावा अध्याय बावीसवा स्कंद सव्वीस श्लोक. न मय्यावेशितं धियां कामः कामाय कल्पते भर्जिता क्वथिता धाणा. धान म्हणजे एखाद्या भट्टीमध्ये जर धान्य भाजलं, प्रायो बीजम न नेशते, ते बी उगवत नाही, त्याप्रमाणे तुमचे कर्म जाळा. भागवत भक्ती संबंधामध्ये जशी भावना असते तसे फळ मिळते. जैसी रही भावना जैसी प्रभू मीर मूरत देखी तिन तैसी. जशी तुमची भावना तसंच फळ मिळेल. यादृशे भावना यस्य सिद्धिर्भवति तादृशे यो यदि छत्ति तस्य तत्.
काय? यादृशी भावना यश, जशी तुमची भावना असेल, यादृशी भावना यश सिद्धिर्भवति तादृशी, तशी सिद्धी मिळेल. यो यदि इच्छति तस्य तत्. भक्तीमध्ये नाना मते व प्रयोग आहेत. हा श्लोक संपवतो, कारण हे शॉर्टमध्ये घ्यायलो हं, कारण एकदा किती बोललोय. सायन्स आणि सायंटिफिक भाग, मनोवैज्ञानिक भाग खूप सांगितला, आता शास्त्रीय भाग कथन चाललाय, शॉर्ट शॉर्टमध्ये घेतोय. सूत्र नंबर सोळा, पूजा द्विष्वनुराग इति पाराशर्यः. पूजा द्विष्वनुराग इति पाराशर्यः. त्यावेळेस मी सांगितलं होतं, आठवत असेल. हा श्लोक मी नंतर घेईल. भगवान नारद म्हणतात, चराचर ऋषी म्हणतात, पूजामध्ये अनुराग याला भक्ती म्हणतात. हे पराशर ऋषींचं भक्तिशास्त्र. पराशर ऋषींनी एक भक्तिशास्त्र लिहिलं, गार्गी ऋषींनी लिहि गर्ग ऋषींनी लिहिलं. गर्ग, पराशर, शांडिल्य आणि नारद हे भक्तीचे चार, आणि भगवान व्यास पाचवे. तर पराशर पराशर्यांचं मत काय शॉर्टमध्ये? चरा पूजा द्विष्वनुराग इति पाराशर्यः. खरं सांगू का, प्रत्येकाने व्याख्या फार विचित्र केल्या. मी अशी करतो, प्रत्येकाने एक स्टेज दाखवली. उदाहरणार्थ सांगतो, त्यावरून त्या गुरुचं महत्त्व तुम्ही कमी जास्त समजू नका. माऊलीनी अध्यात्माची पी एच डी सांगितली ज्ञानेश्वरीद्वारे. तुकारामानी कर्म मार्गातून, भक्ती मार्गातून भक्ती योगाकडे कशी जावे याचे काही प्रयोग सांगितले. विशेषतः तुकाराम, नामदेव हे बाकीची जी संत आहेत, रामदास, सगळ्यांनी काय केलं, पात्रतेचे प्रयोग सांगितले. मन, बुद्धी आणि शरीरात पात्रता येण्याकरिता ज्या आवश्यक प्रयोग आहेत ते सांगितले. आणि माऊलीच्या पी एच डीमध्ये आणून सोडलं की ती माऊली जाणे, ते उड्डाण झाले, ते भगवद्गीता जाणे. याचा अर्थ असा घेऊ नका की त्यांना तेवढंच येत होतं.